जय भीम, जय शिवराय मित्रांनो. राजे छत्रपती शिवाजी हे सिंहपुरुष होते हे निर्विवाद आहे, परंतु याच सिंहपुरुषाचे थोरले पुत्र संभाजीराजे हे सुद्धा एक छावाच आहे. शिवाय मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती. या छत्रपती राजे संभाजी यांच्याविषयी अल्पशः माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. छत्रपती राजे संभाजी यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्नमध्ये पुरंदर किल्ल्यावर वार गुरुवारी सकाळी दहा वाजता झाला. छत्रपती राजे संभाजी हे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचे थोरले पुत्र असल्याने रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू संभाजीराजांना लहानपणापासूनच मिळाले. छत्रपती संभाजीराजे दोन वर्षे तीन महिन्याचे असताना त्यांची आई सईबाई यांचे निधन झाले. त्यानंतर त्यांना कापूरहोळ गावची धाराव गाडे पाटील या महिलेने दूध पाजले. छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना आग्रा भेटीच्या वेळी बरोबर नेले होते. त्यावेळी संभाजी महाराजांचे वय केवळ नऊ वर्षाचे होते. छत्रपती शिवाजी महाराज आग्रा कैदीतून निसटल्यावर स्वराज्यापर्यंतची धावपळ संभाजीराजांनी सोसू नये, त्यामुळे त्यांना काही काळ मोरेपंत पेशवा यांच्याकडे मथुरेला ठेवण्यात आले होते. छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण हा एक संस्कृत ग्रंथ लिहिला. तसेच नायिकाभेद, नखशिख आणि सात शतक हे ब्रज भाषेतील ग्रंथ लिहिले. बुधभूषण या संस्कृत ग्रंथामध्ये अतिशय सुंदर आणि अलंकारिक भाषेत आपले वडील छत्रपती शिवाजी राजे यांचा उल्लेख केला आहे. छत्रपती शिवरायांनी संभाजी महाराजांना पहिली स्वारी करण्यासाठी गुजरात खवया प्रांत बगानगर येथे पाठविले होते. छत्रपती संभाजी राजे यांनी जवळपास एकूण एकशे ऐंशी लढाया लढले. राजे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये रायगडावर सकाळी पाच वाजता पार पाडण्यात आला. छत्रपती संभाजीराजे यांच्या पत्नीचे नाव येसुबाई होते. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या वडिलाप्रमाणेच सक्तीने धर्मांतर करणाऱ्या इंग्रज, पोर्तुगीज व मुसलमान सत्ताधीशांना कडाडून विरोध केला. छत्रपती संभाजीराजे यांचे राजकीय धोरण, प्रजाहित, दक्षता तसेच धार्मिक धोरण या सर्व बाबीमध्ये राजांनी आपल्या अद्वितीय अशा वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला. कवी कलश हे संभाजी महाराजांचे खास सहयोगी व सल्लागार होते. छत्रपती राजे संभाजी एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदमध्ये संगमेश्वर येथील बैठक संपवून रायगडाकडे रवाना होत असताना महाराजांच्या जवळच्यांनीच दगाफटका करून शत्रूंना मिळून हल्ला केला. महाराजांचे सैन्य कमी असल्यामुळे प्रतिकार करूनही यश मिळाले नाही. शत्रूंनी महाराजांना व त्यासोबत असलेले कवी कलश यांना जिवंत पकडून कैद केले. कैद केल्यानंतर संभाजीराजे आणि कवी कलश यांना बहादूरगड येथे औरंगजेबासमोर नेण्यात आले.
औरंगजेबाने संभाजीराजेंना इस्लाम धर्म स्वीकारल्यास आपणास जीवनदान दिले जाईल अशी इच्छा व्यक्त केली, पण राजे संभाजी याने स्पष्टपणे नकार देऊन ती धुळीस मिळवली. त्यामुळे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी एकंदर चाळीस दिवस संभाजीराजे आणि कवी कलशांना असह्य यातना देऊन भीमा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावरील तुळापूर येथे त्यांना क्रूरपणे मारण्यात आले. संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे करून भीमा नदीच्या तीरावर फेकून देण्यात आले. गोविंद महार या इसमाने ते सर्व तुकडे जमा करून व शिवून संभाजी महाराज यांना महारवाड्यात अग्नी दिला. वयाच्या अवघ्या बत्तीसव्या वर्षीच छत्रपती राजे संभाजी यांना मृत्यूला सामोरे जावे लागले. मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजेंना त्रिवार मानाचा मुजरा. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे.